मंडळी, तुम्हाला माहीतच असेल की बिग बॉसच्या घरामध्ये बेबीच्या टास्क दरम्यान निक्की वर्षाताईंना मातृत्वावरून खूप बोलली. तिचं बोलणं वर्षाताईंच्या मनाला कुठेतरी लागलं आणि वर्षाताई तेच घनश्यामशी शेअर करत आहेत. तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा. तर वर्षाताई घनश्याम सोफ्यावर बोलताना आपल्याला दिसतायतच. घनश्याम ताईंना प्रश्न विचारतो की ताई, खरंच तुम्हाला मुलगा नाही वगैरे काही नाही आहे का? त्यावर ताई म्हणतात की नाही, मी तरीही परिपूर्ण स्त्री आहे आणि मला याचा न्यूनगंड अजिबात नाही की मी आई होऊ शकत नाही आणि याचा मी स्वीकार केलेला आहे. निसर्ग नेहमी आपल्याला काहीतरी देत असतो आणि त्याने मला आई होण्याची शक्ती नाही दिली आणि मला याबद्दल काहीच नाही वाटत, कारण मी खोटं बोलणार नाही. मी एक परिपूर्ण स्त्री म्हणूनच जगत आहे आणि आई होऊ शकत नाही याचा अर्थ असा नाही की माझ्याजवळ ममता नाही. प्रत्येक स्त्री जन्मताच आई असते, कारण तिला प्रत्येकाबद्दल माया प्रेम असते. तर यावर घनश्याम म्हणतो की हो, मी तुमच्याबद्दल मोठेपणा नाही सांगणार, पण आम्ही कितीही घरातले लोक चुकलो तरी तुम्ही त्यांना आपलं बाळ आहे म्हणूनच चुका त्यांच्या पोटात घालून घेता, त्यांना समजून घेता, त्यांना कधीही वाईट बोलत नाही. त्यावर ताई म्हणतात मला कोणाबद्दलही राग द्वेष अजिबात नाही, मी मोठी आहे आणि तेवढा मान मला मिळाला पाहिजे एवढंच मला वाटतं. तर घनश्याम म्हणतो कधीही काही विचारायला आम्ही आलो तुमच्याजवळ की तुम्ही हा बाळा बोल असंच म्हणता, हे शब्द ऐकूनच तुमच्या शब्दातलं मातृत्व दिसतं. ताई म्हणतात खलनायिका असो किंवा नायिका, प्रत्येकाच्या मनात ममता असते. निक्की ताईंना मातृत्वावरून बोलली, यावर तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.